विधानसभेतील एकशे बासष्ट आमदारांच्या सह्या असणारं पत्र आज राज्यपालांना दिलेलं आहे. हे पत्र देत असताना आम्ही राज्यपालांना सांगितलेलं आहे की Devendra Fadnavis आणि सध्याच्या भारतीय जनता पक्षाचं जे सरकार आहे त्यांनी शपथ घेतलेली आहे, पण यापूर्वी त्यांच्याकडे संख्याबळ पुरेसं नव्हतं असं त्यांनीच सांगून असमर्थता त्यांनी व्यक्त केलेली होती. आताही त्यांना बहुमत सिद्ध करावं लागेल. आजही त्यांच्याकडे पुरेसं बहुमत नसल्यामुळे, संख्याबळ नसल्यामुळे बहुमत सिद्ध ते करू शकणार नाहीत आणि हे बहुमत सिद्ध करण्यास अम असमर्थ ठरल्यानंतर आम्ही Shiv Sena पक्ष, त्याचबरोबर Congress, राष्ट्रवादी Congress, समाजवादी पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, सी पी एम आणि सात अपक्ष या सर्वांच्या पाठिंब्याने सहकार सरकार निर्माण करण्याचा, स्थापन करण्याचा करू शकतो आणि तो दावा आज आम्ही राज्यपाल महोदयांच्याकडे केलेला आहे. Shiv Sena पक्ष, राष्ट्रवादी Congress पक्ष, राष्ट्रीय Congress पक्ष तसेच आमचे सहयोगी व अपक्ष विधानसभा सदस्य यांची सह्यानिशी यादी सोबत जोडलेली आहे. सरकार स्थापन करण्यासाठी आमच्याकडे एकशे बासष्ट हे पुरेसं संख्याबळ, मॅजिक फिगर एकशे चव्वेचाळीसच्या पुढची आहे आणि म्हणून तात्काळ आम्हाला सरकार स्थापन करण्यास पाचारण करण्यात यावं. जे सध्याचं सरकार आहे त्यांना विधानसभेमध्ये बहुमत नाही आहे. त्यांनी चुकीच्या कागदपत्राच्या आधारे सरकार स्थापन करण्याचा दावा केला, तो ग्राह्य धरून राज्यपाल महोदयांनी त्यांना शपथ दिलेली आहे आणि मला खात्री आहे की ते विधिमंडळामध्ये जर हेड काउंट झालं, जर सर्व आमदारांना उभा करून आमदार मोजण्याचं काम झालं तर विधानसभेमध्ये Devendra Fadnavis स्वतःचं बहुमत सिद्ध करू शकणार नाहीत. आणि म्हणून आमचा आग्रह आहे की कदाचित ते आपल्याला बहुमत नाही म्हणून राज्यपालांच्याकडे आम्ही विधानसभेत बहुमत सिद्ध करण्याची टेस्ट देणार नाही म्हणून पत्र देतील, किंवा बहुमत सिद्ध करण्यात ते ज्यावेळी अपयशी ठरतील त्यावेळी Maharashtra ची विधानसभा बरखास्त करण्याचं कोणतंही कारण नाही आहे. आमच्या सर्व पक्षांनी मिळून एकशे बासष्ट सदस्यांनी या ठिकाणी सरकार स्थापनेचा दावा केलेला आहे, तो वेळेत केलेला आहे आणि आम्हाला खात्री आहे की राज्यपाल महोदय, आम्ही जो दावा केलेला आहे तो सर्व पक्षांनी एकत्रित येऊन ठराव करून आम्ही हा दावा केलेला आहे, त्याचा राज्यपाल महोदय सन्मान करतील आणि आम्हाला सरकार Maharashtra त स्थापन करण्याची संधी देतील.
सर हिंदी सर हिंदीमध्ये.
अण्णा बनसोडे आणि Ajit Pawar
Sir Hindi.
Maharashtra मध्ये Maharashtra में Maharashtra विधानसभा में हम सभी पार्टियां, Shiv Sena, Congress party, Rashtrawadi Congress party, Samajwadi party, Swabhimani Shetkari Sanghatana और सात अपक्ष सी पी एम, इन सारी पार्टियों के सदस्य इकट्ठा आके आज हमने राज्यपाल महोदय जी को खत दिया है. सारे सदस्यों का सिग्नेचर हमारे इस खत में है और उसमें कहा गया है कि Maharashtra में जो अभी सरकार बनाई गई है वो बहुमत में नहीं है. ये बहुमत तही दिखाने के लिए असमर्थ रहेगी और जब वो असमर्थता सामने आएगी तब हमारी सारी पार्टियों ने इकट्ठा आके जो एक सौ बासठ एक सौ बासष्ट एम एल एस का लेटर दिया है उसका सम्मान रखे हमें Maharashtra में सरकार बनाने की आ, बनाने के लिए आमंत्रित किया जाए.
साहेब इंग्लिश साहेब, हे एकशे बासष्ट मध्ये अ, अण्णा अण्णा बनसोडे आणि Ajit Pawar दोघांची नावं आहेत का?
नाही नाही ते ते नाही ते नाही ते नाही. आ,
शिंदे साहेबांना बोलतो.
शनिवार शनिवार दिनांक तेवीस रोजी Devendra Fadnavis यांनी घेतलेली शपथ ही लोकशाहीला धरून नाही आहे, ही लोकशाहीची पायमल्ली आहे. कारण त्यांच्याकडे आवश्यक संख्याबळ नव्हतं आणि म्हणून आम्ही सरकार स्थापणार नाही हे आधी पत्र त्यांनी दिलं होतं. परंतु Shiv Sena आणि राष्ट्रवादी आणि Congress पक्षाने सरकार आम्ही बनवतोय, आमच्याकडे आवश्यक संख्याबळ आहे आणि म्हणून आम्हाला वेळ वाढवून द्या अशा प्रकारची राज्यपाल महोदयांकडे विनंती केली होती. परंतु लोकशाहीमध्ये मेजॉरिटीला, संख्याबळाला अनन्यसाधारण महत्त्व असतं. परंतु आमची मागणी दुर्दैवाने राज्यपाल महोदयांनी फेटाळून लावली. हे खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये लोकशाहीची पायमल्ली आहे आणि लोकशाही प्रक्रियेचा गळा घोटण्याचा प्रकार आहे. त्यामुळे आज दूध का दूध पाणी का पाणी हे साफ झालं पाहिजे. आणि आज आमच्याकडे जसं Jayant Patil साहेबांनी सांगितलं की एकशे बासष्ट आमदारांच्या नावानिशी सह्यानिशी आज आम्ही राज्यपाल महोदयांना पत्र दिलेलं आहे. त्यामुळे या संख्याबळाचा, मेजॉरिटीचा, ज्या लोक ज्या आमदारांना लाखो लोकांनी निवडून दिलेला आहे, या सगळ्या लोकशाहीमध्ये याचा मान राखला पाहिजे. आणि म्हणून आज आम्ही मागणी केलेली आहे, तात्काळ या ठिकाणी आमच्या मागणीला मागणीचा विचार केला पाहिजे. आणि हे अल्पमतातलं सरकार आवश्यक संख्याबळ नसताना घाई गडबडीमध्ये या ठिकाणी रात्रीच्या पहाटे म्हणजे रात्री कारभार करून पहाटे हे शपथविधी झाला आहे. जर खऱ्या अर्थाने त्यांच्याकडे संख्याबळ असतं तर उजळ माथ्याने दिवसा ढवळ्या त्यांनी शपथ घेतली पाहिजे होती. आणि त्यामुळे हे जे काही सरकार स्थापन झालेलं आहे हे लोकशाहीला धरून नाही आहे, लोकशाहीची पायमल्ली आहे. आणि म्हणून Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि ताबडतोब या ठिकाणी लोकशाहीमध्ये जे एकशे बासष्ट लोकांचं जे संख्याबळ आहे त्याला सरकार बनवण्याची संधी मिळाली पाहिजे.
सर हिंदी सर आपके
शनिवार तेईस तारीख को जब Devendra Fadnavis जी ने यहाँ पर जो शपथ विधि कार्यक्रम किया है वो लोकशाही में आ, लोकशाही में डेमोक्रेसी में यहाँ पर जो नियमों का पालन करना चाहिए वैसा नहीं करते हुए उनके पास आवश्यक मेजॉरिटी नहीं होने के बावजूद यहाँ पर उन्होंने शपथ विधि किया है. और उससे पहले उन्होंने कहा था राज्यपाल महोदय जी को कि हमारे पास मेजॉरिटी नहीं है, हम सरकार स्थापित नहीं कर सकते. उसके बावजूद Shiv Sena, Congress और राष्ट्रवादी पार्टी ने हमारे पास मेजॉरिटी है, हमें सरकार बनाने के लिए कुछ समय बढ़ा के दीजिए, ऐसी मांग की थी. लेकिन राज्यपाल महोदय जी ने लोकशाही में आवश्यक मेजॉरिटी का सम्मान करना चाहिए था, दुर्भाग्य से वो नहीं हुआ और हमारी याची हमारी जो मांग है उसे खारिज किया था. और इसके बावजूद आज हम लोगों ने राज्यपाल महोदय जी को एक सौ बासठ जो विधायक है उनके नाम, उनके सिग्नेचर समेत यहाँ पर निवेदन यहाँ पर हम लोगों ने दिया है. और हम चाहते हैं कि लोकशाही में ये जो मेजॉरिटी का मान सम्मान होना चाहिए और वैसा नहीं हुआ है. और इसलिए जो सरकार स्थापित हुआ है वो आ, नियमों का उल्लंघन करने वाला है. लोकशाही में ऐसा नहीं होना चाहिए, इसलिए हम लोग यहाँ पर बहुमत स्थापित कर सकते हैं और इसलिए जो सरकार स्थापित हुआ है वो सरकार यहाँ पर बर्खास्त होना चाहिए. उन्होंने देवेंद्र जी फडणवीस जी ने यहाँ पर अपना इस्तीफा देना चाहिए, त्याग पत्र देना चाहिए. और जो जिनके पास Shiv Sena, Congress, राष्ट्रवादी, समाजवादी पार्टी, शेतकरी संगठना, सी पी एम और हमारे जो निर्दलीय अपक्ष जो विधायक है वो जो एक सौ बासठ होते हैं, ये आंकड़ा और बढ़ सकता है. और इसलिए हम चाहते हैं, हमारी मांग है कि लोकशाही में जिन लोगों को लाखों लोगों ने चुन कर दिया है उनका सम्मान होना चाहिए और सरकार बनाने का मौका हम हमारी आघाड़ी को मिलना चाहिए.
पाटिल साहब, पाटिल साहब एक सवाल, आपने कहा कि कोई अगर बहुमत साफ, पाटिल साहब एक सवाल, आपने कहा कि अगर बहुमत साबित नहीं कर पाते हैं तो विधानसभा भंग करने की कोई जरूरत नहीं है, तो क्या आपको शक है कि शायद ये लोग विधानसभा भंग करने की साजिश कर सकते हैं, मांग कर सकते हैं?
पाटील साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसच्या किती आमदारांच्या सह्या याच्यावर आहेत? राष्ट्रवादीच्या किती आमदारांच्या सह्या याच्यावर आहेत?
एक सरकार निर्माण हुई है, अगर सरकार बहुमत साबित कर नहीं सकती तो Maharashtra में दूसरी सारी पार्टियां इकट्ठा आके आघाड़ी तैयार करके बहुमत साबित कर सकती है. ये हमने रिकॉर्ड पे लाया है. ये इसलिए किया है, वो सवाल का जवाब देता हूं, इसलिए किया है कि हमें शक है कि अगर ये Devendra Fadnavis की सरकार विश्वास दर्शक ठराव में असफल होती है तो शायद ऐसा कदम उठाया जा सकता है और वो उठाने से पा, उठा नहीं पाए, इसलिए हमने ये लेटर दिया है.
सवाल यह है कि क्या आपको शक है?
हमारी राष्ट्रवादी Congress पार्टी के चौवन विधायक से इक्यावन विधायक ये इस आ, समर्थन में है. एक विधायक बीमार है, इसीलिए आ, वो अभी आए नहीं है. वो कभी भी दोपहर में उनका भी खत आएगा. एक विधायक हमारे उसमें से इक्यावन में से आ, कुछ हमारे विधायकों को दिल्ली लेके गया था, वो सारे छूट गए. बेचारा एक हमारा एम एल ए अटक गया है और इसीलिए उसने वहां से फैक्स करके सपोर्ट दिया है और उसका फोटोग्राफ भी उधर दिल्ली में से हमें पास आया है, जो मैं आपको बताऊंगा. मतलब यह है कि आउट ऑफ चौवन, इक्यावन विधायक राष्ट्रवादी Congress के इस प्रस्ताव में समर्थन करते हैं. उनके सारे लोगों की एम एल एस की सिग्नेचर है. Maharashtra त राष्ट्रवादी Congress च्या चोपन्न पैकी एकावन्न सदस्यांनी राष्ट्रवादीच्या शिवसेनेच्या पुढाकारानं होणाऱ्या या सरकारला पाठिंबा देण्याच्यासाठी पत्र, निवेदनं, सह्या केलेल्या आहेत. Congress, राष्ट्रवादी Congress आणि समाजवादी पार्टी, स्वाभिमानी शेतकरी संघटना ह्या सगळ्यांच्या बरोबर राष्ट्रवादी Congress ही शिवसेनेला समर्थन देत आहे.
तीन नावं कोणती तीन नावं कोणती तीन तीन कोण आमदार आहेत?
तीन नावं Ajit Pawar, अण्णा बनसोड आणि अत्राम. त्यातले अत्राम आमच्या संपर्कात आहेत. आम्ही हे निवेदन देण्याचा निर्णय केल्यानंतर त्यांची माझी फोनवर बोलणं झालंय, पण ते उपस्थित राहू शकले नाही. अण्णा बनसोड पुण्याला असल्यामुळं त्यांची सही याच्यावरती राहिली. म्हणजे मला खात्री आहे की चोपन्न पैकी त्रेपन्न आमदारांचं समर्थन हे शिवसेनेच्या पुढाकारानं होणाऱ्या सरकारला लाभेल.
स्पीकर पद के लिए कोई नाम पे चर्चा हुई है? पाटील साहब, पाटील साहब, स्पीकर पद के लिए किसी नाम की चर्चा हुई है पाटील साहब?
घेतला आणि त्या समस्या शेतकऱ्यांबाबत एखादा निर्णय होणार आहे.
ज्या सरकारला बहुमत अजून सिद्ध करता आलेलं नाही, ज्या सरकारला दोन पेक्षा तिसरा मंत्री अजून सापडलेला नाही, ज्या सरकारला तसा संविधानिक कोणताही अधिकार नाही, त्या बाबतीत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी Maharashtra ची दिशाभूल करू नये. अशा स्वरूपाचा कोणताही निर्णय हा विश्वासदर्शक ठराव झाल्याशिवाय त्याचं समर्थन होणार नाही, हे त्यांनाही माहिती आहे. पण पब्लिक परसेप्शन आपल्याबरोबर निर्माण करण्याचं, कारण प्रचंड विरोध या सरकारला आहे, लोकांच्यात प्रचंड असंतोष आहे, या सरकारने राजीनामा द्यावा हीच भावना Maharashtra भर आहे आणि एका रात्रीत तयार झालेले हे सरकार हे लोकांना Maharashtra त मान्य नाही आणि म्हणून आम्ही फार चांगलं काम करू करून दाखवू शकतो हे परसेप्शन तयार करण्याचा या सरकारचा प्रयत्न आहे.
क्या स्पीकर पद के लिए कोई नाम चर्चा हुई है सर? स्पीकर पद के लिए किसी नाम की चर्चा हुई है सर? स्पीकर पद के लिए किसी नाम की चर्चा हुई है क्या?
अजित पवारांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला
बार बार क्यों किया जा रहा
मी त्यांना यापूर्वी एकदा काल भेटलेलो आहे. यानंतर थोड्या वेळाने अंतिमतः त्यांची समजूत घालण्यासाठी मी पुन्हा एकदा जाणार आहे, एक तासाभरात जाणार आहे. शेवटी आमचे चोपन्न आमदार इंटॅक्ट ठेवण्याचा आमचा प्रयत्न आहे. मला यश आलं आनंद आहे, यश नाही आलं तर त्या बाबतीत पार्टी पुढचे पावलं टाकेल.
स्पीकर पद के लिए सर कोई नाम पे चर्चा हुई है स्पीकर पद के लिए?
वो अभी जैसे जैसे वक्त आएगा वैसे वैसे आपको पीछे भी थोड़ी खबर रखनी चाहिए, नहीं सारी खबरें आज ही खत्म करेंगे तो कल क्या दिखाएंगे?
Ajit Pawar मान जाते हैं तो क्या आपलं नाव दिलं गेलं
अगर Ajit Pawar वापस आ जाते हैं तो क्या NCP और
असं काही नाही. आमच्या वतीने Shiv Sena, Congress आणि राष्ट्रवादी Congress चं सरकार झालं असतं तर आमचे विधिमंडळाचे नेते म्हणून Ajit Pawar यांनाच निवडलेलं होतं. नैसर्गिकरित्या ते आमच्या पक्षाचे नेते असल्यामुळं या नव्या मंत्रिमंडळातलं सर्वोच्च स्थान हे त्यांनाच मिळालं असतं, जे आमच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला आलं असतं.
Ajit Pawar अगर मान जाते हैं तो क्या NCP और उनके कार्यकर्ता और शरद पवार अपनी नाराजगी भूलकर उनको अपना लेगी?
पाटिल साहब,
वो आगे का सवाल है. आज मैं आखिरी प्रयास करने वाला हूं, अगर यश आया तो उसके बाद में आपके सवाल का जवाब
पाटिल साहब, एक जानकारी आ रही है कि Shiv Sena को आप लोगों ने मना लिया है कि Ajit Pawar को ढाई साल का मुख्यमंत्री पद दे दिया जाए, ऐसा एक प्रस्ताव रखा जाए ताकि शायद वो वापस आ पाए, तो ऐसा कुछ तय हुआ है?
ऐसी कोई चर्चा हमारे बीच में नहीं हुई है.
थोरात साहेब, थोरात साहेब, थोरात साहेब, थोरात साहेब बोला, थोरात साहेब तुम्ही बोला.
थोरात साहेब बोलतायत.
तुमची प्रतिक्रिया द्या Congress.
जरा थोरात साहेबांचं.
आणि मला एक शेवटचं सांगायचंय की हे एकशे बासष्ट आमदार जे आहेत त्या सर्व एकशे बासष्ट आमदारांना राज्यपालांच्या समोर उभा करण्याची आमची तयारी आहे. आज राज्यपाल महोदय दिल्लीत असल्यामुळं, इथं आलेले नसल्यामुळंच आम्ही या सगळ्या विधानसभेच्या सदस्यांना इथं घेऊन आलेलो नाही. पण आम्ही राज्यपालांच्या समोर सर्व आमदारांची परेड करण्याची आमची तयारी आहे आणि ती कधी सांगतील त्यावेळी करायची आमची तयारी आहे.
आज राज्यपाल महोदय मुंबई में नहीं है उपलब्ध और हम चाहते थे कि हमारे सारे विधायक राज्यपाल महोदय के सामने हम पेश करें, ताकि हमारी एक सौ बासठ जो संख्या है उसके ऊपर उनका भी विश्वास बैठे. और इसीलिए हमारी तैयारी है, Maharashtra में राज्यपाल महोदय के सामने हमारे एक सौ बासठ एम एल ए राज्यपाल महोदय को मिलने की कोशिश जल्द से जल्द करेंगे, अगर उन्होंने अनुमति दी तो.
Patil, supreme.